Jalna शहरातील भोकरदन नाका परिसरात काही माथेफिरू तरुणांच्या टोळक्यानं दोन व्यक्तींना भर रस्त्यात काठीनं अमानुष मारहाण केली आहे. ही घटना इतकी भीषण होती की पाहणाऱ्यांच्या काळजाचा ठोका चुकला. प्राथमिक माहितीनुसार गाडीचा कट लागल्याच्या किरकोळ कारणावरून हा सर्व प्रकार घडलाय. या मारहाणीमुळे दोन व्यक्ती गंभीर जखमी झाल्यात. त्यांना तात्काळ जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालाय. अनेक नागरिकांनी आपल्या मोबाईल कॅमेरामध्ये हा संपूर्ण प्रकार कैद केला होता. हा व्हिडिओ पाहून संपूर्ण महाराष्ट्रातून संताप व्यक्त केला जातोय. भर दिवसा वर्दळीच्या ठिकाणी अशी घटना घडणं हे कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारं आहे. असे माथेफिरू रस्त्यावर कसे फिरू शकतात, असा सवालही नागरिक विचारतायत.
नाही लाईट.
या घटनेची माहिती मिळताच सदर बाजार पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला असून हल्लेखोरांचा शोध घेतला जातोय. शहरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले जात आहेत. व्हायरल झालेल्या व्हिडिओच्या आधारे आरोपींची ओळख पटवण्याचं काम सुरू आहे.
भोकरदन नाक्यावर गाडीचा कट लागल्यावरून दोन जणांची भांडणं झाली होती. दोघांचे समर्थक तिथं आले आणि त्यांच्यामध्ये वादावादी झालेली आहे आणि मारामारी झालेली आहे. तो घटना घडलेली आहे ती. त्यामध्ये आम्ही नवजीवन हॉस्पिटलला आलेलो आहे. नवजीवन हॉस्पिटलला एक जण ॲडमिट आहे. त्याची तक्रार घेण्याची प्रक्रिया सुरू आहे. कायदेशीर कारवाई करत आहोत. नाही, आत्तापर्यंत तर ही प्राथमिक माहिती मिळालेली आहे. दोन्ही तिकडच्या दुसऱ्या गटामधला एक जण जखमी आहे. ते आम्ही पूर्ण माहिती घेत आहोत. नेमकी घटना कशी घडली याचीही माहिती घेत आहोत आणि दोन्ही प्रकारचे दोन्ही बाजूनी गुन्हे दाखल करत आहोत. सध्या आता याच प्रकरणाबद्दल बोलूयात आपण. ती प्रक्रिया आमची सुरू आहे.
अशा घटनांमुळे समाजात भीतीचं वातावरण निर्माण होत आहे. रस्त्यावर चालताना किंवा गाडी चालवताना किरकोळ कारणांवरून होणारे हे वाद अनेकदा टोकाचं स्वरूप घेतात. संयम आणि सामंजस्य हरवत चाललंय का, असा प्रश्न यामुळे निर्माण होतोय. पोलिसांनी तात्काळ कठोर कारवाई करून अशा प्रवृत्तींना आळा घालणं अत्यंत आवश्यक आहे. नागरिकांनीही रस्त्यावर शांतता राखण्याचं आणि कोणत्याही वादावर सामंजस्यानं तोडगा काढण्याचं आवाहन Lokmat करत आहे. या धक्कादायक घटनेबद्दल तुमचं मत काय? अशा घटना थांबवण्यासाठी काय उपाययोजना करायला हव्यात? कमेंटमध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.